हॅलो हॅलो, चला रसिक प्रेक्षक हो, पुन्हा एकदा कार्यक्रमाला सुरुवात करायची आणि ज्याला आपण सेलिब्रिटी म्हणून इथे आमंत्रित केलेलं आहे असा आपला सर्वांचा लाडका बिग बॉस फेम, कोळी गीतांचा बादशाह, आपल्या सर्वांचा लाडका दादूस अर्थात संतोष चौधरी. लेडीज अँड जेंटलमॅन, तुमच्या जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया संतोष चौधरी अर्थात दादूस आला रे. स्वागत आहे तुझं खूप.
नमस्कार, जय भीम. सगळ्यांना सगळ्यांना जय भीम करतो आणि खरोखर आज या ठिकाणी त्या भीम महोत्सवासाठी मला बोलवलं. आपले सर्वांचे आजचे आयोजक विनोदजी जाधव साहेबांचा फोन आला की तुम्हाला यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यावर सगळे कलाकार माझे बंधू आहेत. प्रत्येक वेळी मला त्यांनी माझ्या आयुष्यात प्रत्येक वेळी साथ दिलेली आहे. सर्व नामवंत गायक कलाकार वादक असायचे आहेत. एक भीमगीत घेतो आपल्यासाठी, चालेल ना? कारण कोळीगीतांचा एक स्टॅम्प लागलेला माझ्यावरती, परंतु आजचा भीम महोत्सव आहे, भीम जल्लोष आहे, याच्यामध्ये भीमगीत व्हायला पाहिजे. जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, भीम आवडीन बाई आई कांदा भाकर, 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 जरी झाला सर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, भीम आवडीन बाई आई कांदा भाकर, भीम आवडीन बाई आई कांदा भाकर, भीम आवडीन बाई आई कांदा भाकर, भीम आवडीन बाई आई कांदा भाकर.
नको पुरणाची पोळी अन गोड गोड खाया, नको पुरणाची पोळी अन गोड गोड खाया, वाटून लसणाची चटणी संगे तोंडी लावाया, वाटून लसणाची चटणी संगे तोंडी लावाया, तो अति आनंदाने बाई जेवण पोट भरले, तो अति आनंदाने बाई जेवण पोट भरले, भीम आवडीन बाई आई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई आई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई आई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई आई कांदा न भाकर. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. जय भीम! कुळाचा भिकारी आता आली भरदारी, या गाडीत माडीत बाबा शंकर मल्हारी. कुळाचा भिकारी आता आली भरदारी, या माडीत गाडीत बाबा शंकर मल्हारी. भक्त उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, भक्त उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, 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 आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
धन्यवाद दादू, धन्यवाद.
पुन्हा एकदा सगळ्यांना सगळ्यांना आणि आणखी एक गाणं या ठिकाणी.